तुम्ही काय केलं ते सांगा का ना ना, का ना, ना का, ना लाज काढायचा अधिकार आहे का लाज सरकारला लाज आहे का हे बोलणार का मंत्री मोदय बोलणार मंत्री मोदय सन्मान्य अध्यक्ष मोदय सन्मान्य ज्येष्ठ सदस्य राम कदम साहेबांनी घाटकोपर मधल्या डिफेन्सच्या जमिनीवरच्या झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास हा एक प्रश्न उपस्थित केलेला आहे या लक्षवेधीच्या मसुद्यामध्ये जरी तो समाविष्ट नसला तरी त्याचं साधर्म्य आत्ता ज्या प्रश्नाचं मी लक्षवेधीचं उत्तर देतोय त्या संबंधातच आहे कारण ही डिफेन्सची वायुसेनेची जागा आहे आणि ती संरक्षण दलाची जागा आहे म्हणून मगाशी मी जे उत्तर दिलं की जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय केंद्राच्या लोकसभेच्या अधिवेशनापूर्वी राज्यातल्या खासदार महोदयांच्याबरोबर केंद्रातल्या मंत्री महोदयांच्याबरोबर राज्यातले केंद्राकडं प्रलंबित असणारे प्रश्न याच्यासाठी बैठक घेतात मान्य मुख्यमंत्री मोदयाने विनंती केली जाईल की त्यांचा जो अजेंडा आहे केंद्र सरकारकडच्या प्रलंबित कामांचा त्याच्या प्राधान्यक्रमामध्ये अशा ज्या काय विषय आहेत आणि तत्पूर्वी म्हणजे मान्य मुख्यमंत्र्यांकडं ही टिप्पणी ठेवण्यापूर्वी किंवा हा प्रस्ताव ठेवण्यापूर्वी सन्मान्य वरुण सिरदेसे असतील सन्मान्य राम साहेब असतील किंवा जे संबंधित विधानसभा सदस्य आहेत ज्यांचा डिफेन्स आर्मी नेवी कुठल्याही संरक्षण दलाच्या जमिनीशी संबंध आहे सदस्यांची माझ्या स्वतंत्र बैठक घेतली जाईल त्याचं प्रारूप तयार केलं जाईल आणि माननीय मुख्यमंत्र्यांकडे ते सादर केलं जाईल आदित्य ठाकरे अध्यक्ष महोदय हा एक महत्वाचा विषय मला सगळेच सन्मान्य सदस्य ह्याच्यावर म्हणत आहेत आणि मुंबईच्या अनेक सन्मान्य सदस्यांना आमचं जो काही याच्यावर सांगणं ते सांगायला लागेल मी मुख्यमंत्री महोदयाना विनंती की जेव्हा ते केंद्र सरकारला भेटायला जातील कारण कुठच्याही पक्षाचं सरकार असो केंद्र आणि राज्य सरकार ही एक संस्था आहे त्याच्यात एक सांगट असणं गरजेचं आहे अनेक मतदारसंघांमध्ये असे विषय जसं माझ्या मतदारसंघामध्ये महाकाली नावाचं तिथे एक रिडेव्हलपमेंट चालू होतं स सतरा वर्ष ती अडकलेली आहे कारण तिकडे खालती ती झोपडपट्टी आहे मागे अर्धवट घरं बनून तयार आहेत आणि ते झाल्यानंतर देखील नेव्हीची एनओसी आली नाही का तर तिथे एक त्यांचं नेव्हल बेस आहे हे समजू शकतो मी पण मग आजूबाजूला ज्या बिल्डिंगे आल्या आहेत ज्या काही प्रायव्हेट इमारती आहेत त्यांना तुम्ही मुभा दिलेली आहे त्यांच्यावर काही कारवाई होत नाही मी हे म्हणत नाही की कारवाई झाली पाहिजे पण हे महाकाली जी आहे ती कशा लढली सतरा वर्ष तसंच अंधेरीमध्ये दे देखील जुहू जो एअरपोर्ट आहे सन्मान्य सदस्य कदाचित तो विषय मांडतील पण मी त्यांच्याच बाजून हे विषय मांडत आहे तिथे जी स्लम सोसायटी आहे झोपडपट्टी आहे त्यांना देखील दोन हजार सतराच्या निवडणुकीत सांगितलं होतं की तुमचं इन्स्टिट्यूट डेव्हलपमेंट तिथे होईल खरोखर होऊ शकतं का एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया देऊ शकेल का मुंबईमध्ये आपण पाहतोय अनेक अशा वेगळ्या संस्था आहेत केंद्राच्या रेल्वे आहे त्याच्यात वेस्टर्न एक्सप्रेस आणि हे सगळं आहे त्याच्यात एअरपोर्ट अथॉरिटी आहे बीपीटी आहे ह्या संस्थेंबरोबर सांगड घाटण्यासाठी मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी जर आम्हाला सगळ्यांना मुंबईच्या आमदारांना बोलवून एक बैठक घेतली आणि लवकरात लवकर एक प्रोग्राम इथे जाहीर केला तर मला वाटतं ते मुंबईसाठी बरं होईल मंत्री महोदय सन्माननीय अध्यक्ष महोदय मी मगाशीच सांगितलं या लक्ष्यविधीचं उत्तर देत असताना ज्या अशा सादरम्य असणाऱ्या ठिकाणांचा उल्लेख झालेला आहे मी वारुण शिरदेसाई साहेबांचा उल्लेख केला राम कदम साहेबांचा उल्लेख केला आता सन्मान्य सविस्तर उत्तर दिलं ना सन्मान्य अध्यक्ष महाराज ऐकून घ्या ना ऐकून घ्या उत्तर उत्तर अरे उत्तर तुमच्या नेत्यांच्याच प्रश्नाचं उत्तर देतोय हे तर ऐकून घ्या त्यांचं ऐकून घे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर ऐकायला उत्तर देतो आपण बसा तुम्हाला तुमच्याच नेत्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतोय ते ऐकून घ्या नाही समाधान झालं तर अध्यक्ष सांगतील ना काय सांगायच ते मी मगाशी तेच सांगितलं सन्मान्य अध्यक्ष महाराज सन्मान्य वरुण शेरदेसाई सन्मान्य राम कदम साहेब आणि आता सन्मान्य आदित्यजी ठाकरे साहेब यांनी जे प्रश्न मांडलेले त्यांचं लिखी त्यांनी जर माझ्याकडे तशा पद्धतीचं पत्र दिलं तर माझ्या स्तरावरती मान्य मुख्यमंत्र्यांकडे प्रस्ताव दाखल करण्यापूर्वी आम्ही बैठक घेऊ सन्मान्य सदस्यांचा विचार त्याच्यामध्ये समाविष्ट करू विभागाच्या अधिकाऱ्यांना त्याच्या संदर्भामध्ये बोलवू आणि कशा पद्धतीनं पॉइंटेड म्हणजे आपल्याला ना हरकत केंद्राची मिळाली पाहिजे आणि हे प्रकरण ही झोपडपट्टी पुनर्विसा विकासाचे प्रकल्प पुढे गेले पाहिजेत यासाठी जी सकारात्मक पावलं उचलायची पर्याय एक पर्याय दोन पर्याय तीन आपल्या गृहनिर्माण विभागाच्या स्तरावर आपण तयार करू मान्य मुख्यमंत्री महोदयांकडे ते सादर करू आणि माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करून केंद्राकडे टॉप प्रायोरिटीवरती या सगळ्या प्रकरणांचा फॉलोअप केला जाईल अध्यक्ष महोदय माझी मूळ लक्षवेधी होती त्यावर मला उत्तर मिळालं नाही मातकडकर त्यामुळे मी जे मी जो प्रश्न विचारलेला होता की जे छापील उत्तर होत तेच त्यांनी मला दिलं मी समजू शकतो की त्यांना ब्रिफिंग तेवढंच झालं असेल अध्यक्ष पुढे नाही नाही दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट नाही पण मला अधिकार तो अधिकार मालाय ना तो अहो पण तो अधिकार मालाय ना तो अधिकार मालाय ना हो पण तो अधिकार मानाय ना? माना ना? ना तो अधिकार सांगा ना मला बघा माझं म्हणणं काय आहे मी ब्रिफिंग वर काय हरकत घेतली हे सुद्धा सांगतो माझं काय म्हणणं आहे की गेल्या वरच्या सभागृहामध्ये खुद्द मुख्यमंत्री यांनी याच्यामध्ये जे छापलं नाहीये त्याच्या पलीकडे जाऊन सांगितलं होतं की पन्नास पन्नास टक्के जागा हे शक्य नाही म्हणून आम्ही पर्यायी जागा ही कदाचित त्यांना पालघरला द्यायचा विचार करतोय पण त्यावर आम्हाला कुठेच उत्तर मिळालं नाही आणि म्हणून माझा आहे की एक सचिव इकडचं सचिव पत्र देतो त्याला पॉईंटेड प्रश्न असा आहे किती दिवस आपण सचिव सचिवांची पत्र खेळत बसणार मला टाइम उत्तर हे हवं होतं दोन हजार सतरा पासन या विषयाच्या लक्षवेधी लागत आहेत आज परत एकदा या सभागृहात हेच उत्तर मिळालं की आम्ही हे पत्र देऊ आम्ही ही बैठक घेऊ आम्ही ते करू मुख्यमंत्री स्वतः तेच आहेत त्यांना या प्रश्नाची संपूर्णपणे माहिती आहे माझं एवढाच मी पोटतिडकीने केवळ त्याच्या पुनर्विकासा संदर्भात विचारतोय माझा पॉइंटेड प्रश्न हा आहे काही टाइम बाउंड आम्हाला उत्तर मिळू शकेल का की बाबा सहा महिन्यामध्ये वर्षभरामध्ये आम्ही या जमिनीच हस्तांतरण हे महाराष्ट्र सरकारच्या नावावर करून घेऊ किंवा आम्ही एनओसी मिळू मला केवळ टाइम बाउंड उत्तर मिळेल का बैठक घेऊ आणि आम्ही पत्र घेऊ बाउंड उत्तर झालं नाही एवढा माझा प्रश्न मंत्री मोदय सन्मान्य अध्यक्ष मोदय आता मला याच्यामध्ये अधिक खोलात जायचं नव्हतं पण जेव्हा आता माझ्याकडं अपुरं ब्रिफिंग आहे अपुरे ब्रीफिंगमुळं त्यांनाकडे त्यांच्याकडे जेवढं ब्रिफिंग आहे तेवढंच उत्तर देत आहेत मला नम्रपणानं सांगायचं आहे दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या अडीच वर्षामध्ये या प्रकरणाचा एकदाही पाठपुरावा तत्कालीन राज्य सरकारनं केंद्राकडं केलेला नाही ऐका ना आता काय मी उत्तर देतोय ना मी उत्तर देतोय तुम्ही काय म्हणला उत्तर घ्या उत्तर घ्या हे काय विचारलं नाही प्रश्न विचारला उत्तर घ्यावं असं नाही असं नाही काय आदित्यजी नाही काय खाली काय बसा खाली बस तुम्ही काय केलं एकोणीस ते बावीस मंत्री मोदी उत्तर द्या अरे एकोणीस ते बावीस काय झालं नहीं नहीं। आलीशा, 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 अरे एकोणीस ते बावीस काय झालं काय झालं एकही पत्र दिलं नाही एकदाही पाठपुरावा केला नाही कोणाचं सरकार होत एकोणीस ते बावीस उलट बावीस तारखेला माननीय एकनाथ बावीस ला माननीय एकनाथजी साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर चार वेळा आम्ही पत्र दिलं एक वेळा पत्र दिलं तुम्ही काय केलं तुम्ही काय केलं अरे तुम्ही काय केलं सांगा ना अरे आमची लाज काढू नका तुम्ही काय केलं ते सांगा सांगाय तुम्ही काय केलं ते सांगा आमची काय सांगायचं अरे आमची काय लाज तुम्ही काय केलं ते सांगा अरे तुम्ही काय केलं नाही आम्ही केलं तुम्ही काय केलं खाली बसाय उत्तर बघा प्रश्न विचारा प्रश्नाचे उत्तर घ्या नाही नाही असं खाली बसा आपण काय आपण खाली बसा सर्वांनी खाली बसा नाही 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 खाली, खाली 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 बसा बसा आपण बघा हे बघा तुम्हाला देतो राव आपण खाली बसा आपण सर्व खाली बसा आणि प्रश्नाचं उत्तर घेऊया आपण खाली बसा सर्व आपणही बसा जागेवर सर्व जागेवर बसा जागेवर बसा तुम्हाला देतो देतो आपण खाली बसा सर्व सर्वांना सांगा खाली बसा चला खाली बसा आदित्यजी खाली बसा हो तुम्हाला देतो अरे काय तेच सांगतोय आपण सगळ्या जागेवर बसा सर्वजण जागेवर बसा सर्वजण जागेवर बसा सर्वजण जागेवर बसा मंत्री महोदय उत्तर देण्यास खाली बसा जागेवर बसा जागेवर बसा देतोय देतोय आपण आपण देतो आपण जागेवर बसा आपण जागेवर बसा चला काय तुमचं पॉइंट काय सन्मान्य सन्मान्य सर्व सभागृहाला माझी नम्र विनंती आहे मी एका तांत्रिक मुद्द्यावर बोलतोय आपण गांभीर्यानं भुजबळ साहेब तुम्ही आहात बाळासाहेब आपले आमचे विखे पाटील साहेब जागावर बसून घ्या गिरीजी माझ्या जागावर बसून घ्या जागावर बसून घ्या यांचं ऐकून यांना देतोय यांचं ऐकून यांना देतोय देतोय माझा अरे हो आपण जागेवर बसा जागेवर बसा

बोला गुलाबराव पाटील बोला अध्यक्ष महोदय या ठिकाणी आदरणीय वरुण देसाई यांनी प्रश्न विचारल्यानंतर माननीय मंत्री मोदयांनी उत्तर दिले नंतर राम कदम साहेबांनी विचारला आदित्य साहेबांनी विचारला ते उत्तर देत होते उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार चर्चा चालू आहे तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले एका जन्मतात जन्माला होऊन आले का हे अध्यक्ष मोदय आज का अगा। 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 लाज सरकारला लाज आहे का हे बोलणार का मंत्री मोदय मंत्री मोदया पुढे जाऊया पुढे जाऊया उत्तर द्या मंत्री मोदय नाही पटत नाही नाही आता आपण मंत्री महोदय उत्तर देऊया आणि लक्षवेधींना आपल्याला सर्वांनी बसून घ्या सर्वांनी बसून घ्या अध्यक्ष सन, एक सन्मान्य अध्यक्ष महाराज हा सभागरामध्ये गोंधळ होण्यापूर्वी मी जे बोललोय ते रेकॉर्ड काढा ते रेकॉर्ड आपण काढा आपण ते रेकॉर्ड तपासा मी काय उत्तर दिलं दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या काल मी कोणाचं नाव घेतलं नाही घेतलं मी फक्त कालावधी सांगितलं की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या बाबतीतला कुठलाही पाठपुरावा तत्कालीन सरकारकडनं केंद्राकडे झाला नाही हे रेकॉर्ड वरच सांगतोय ना मी मी कुणाचं नाव घेतलं का मी कोण मुख्यमंत्री मन... मी कोण मुख्यमंत्री होत ते सांगितलं का मी कुणाकडे हा विभाग होता ते सांगितलं का मला अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती करायची आहे मी जर कोणाचं नाव घेतलं नाही तर एवढं नाकाला मिरच्या लागायचं काय कारण आहे एवढं लाल काढण्याचं काय कारण आहे ऐकून घ्या ना सगळं उलट मी काय सांगितलं तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली माननीय फडणवीस साहेबांनी आणि त्याच्यानंतर पाठपुरावा केला नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ला माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी याच्यासाठीचा केंद्राकडे पाठपुरावा केला मी तारका पत्र कारस्पॉन्डन्स या सगळ्याच्या आधारे उत्तर देतोय तरी सुद्धा मी काय सांगितलं अध्यक्ष महाराज ज्या सरदेसाई साहेबांचं नाव घेतलं कदम साहेबांचं नाव घेतलं उभाट्याचे विभागात सभागृहातले सदस्य आदित्यजी ठाकरेंचं नाव घेतलं तुमचं लेखी पत्र माझ्याकडे द्या कुठल्या विभागातले डिफेन्स नेव्ही एअरफोर्सची संबंधित प्रस्ताव आहेत ते माझ्याकडे द्या मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे जाण्यापूर्वी माझ्या स्तरावर आपण बैठक घेऊ आणि पॉइंटेड प्रपोजल केंद्राकडे आपण पाठवू एवढं पॉझिटिव्ह उत्तर मी दिलं आणि काय उत्तर देऊ अध्यक्ष